चंद्रयान तीनला पृथ्वीवरून चंद्रावर जाण्यास किती दिवस लागले? चंद्रयान तीनला पृथ्वीवरून चंद्रावर जाण्यास किती दिवस लागले? पर्याय ए चार दिवस, बी चाळीस दिवस, सी पाच दिवस आणि डी पन्नास दिवस. आणि बरोबर पर्याय आहे चाळीस दिवस. चंद्रावरचा एक दिवस पृथ्वीवरच्या किती दिवसाच्या बरोबरीने असतो? चंद्रावरचा एक दिवस पृथ्वीवरच्या किती दिवसाच्या बरोबरीने असतो? पर्याय ए तीस दिवस, बी एकोणतीस पॉईंट पाच, सी अठ्ठावीस आणि डी अठ्ठावीस पॉईंट पाच. आणि बरोबर पर्याय आहे बी एकोणतीस पॉईंट पाच. चंद्रावर सलग किती दिवस प्रकाश असतो? चंद्रावर सलग किती दिवस प्रकाश असतो? पर्याय ए एकोणतीस दिवस, बी अठ्ठावीस दिवस, सी चौदा दिवस आणि डी पंधरा दिवस. पर्याय आहे पर्याय सी चौदा दिवस. चंद्रावर सलग किती दिवस रात्र असते? चंद्रावर सलग किती दिवस रात्र असते? पर्याय आहे पर्याय ए चौदा दिवस, बी अठ्ठावीस दिवस, सी तीस दिवस आणि डी पंधरा दिवस. पर्याय आहे ए चौदा दिवस. चंद्रावर एका दिवसात किती तास असतात? चंद्रावर एका दिवसात किती तास असतात? पर्याय ए चोवीस तास, बी बहात्तर तास, सी सातशे वीस तास आणि डी सातशे आठ तास. आणि बरोबर पर्याय आहे डी सातशे आठ तास. भारत चंद्रावर उतरणारा कितव्या क्रमांकाचा देश बनला? भारत चंद्रावर उतरणारा कितव्या क्रमांकाचा देश बनला? पर्याय ए चौथ्या, बी तिसऱ्या, सी दुसऱ्या आणि डी पहिल्या.
बरोबर पर्याय आहे पर्याय ए चौथा. चंद्रावर पाऊल ठेवणारी पहिली व्यक्ती कोण? चंद्रावर पाऊल ठेवणारी पहिली व्यक्ती कोण? पर्याय आहे पर्याय ए एडविन बज, बी नील आर्मस्ट्रॉंग, सी पीट कॉनराड आणि डी ॲलन बीन. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी नील आर्मस्ट्रॉंग. मानवाने चंद्रावर पहिले पाऊल केव्हा ठेवले? मानवाने चंद्रावर पहिले पाऊल केव्हा ठेवले? पर्याय आहे पर्याय ए पाच मे एकोणीसशे एकोणसत्तर, बी एक जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर, सी वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर आणि डी सतरा ऑगस्ट एक आणि बरोबर पर्याय सी वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर.